घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सात मार्चच्या भागामध्ये फायनली सारंगचे डोळे उघडलेत, कारण स्वतः आजीने ऐश्वर्याच्या विरोधात साक्ष दिलेली आहे आणि आजी पूर्णपणे बदलले. त्यामुळे आजी तर खोटं बोलू शकत नाही या गोष्टीवरती सारंगचा पूर्णपणे विश्वास बसलाय आणि इथेच खरा ट्विस्ट आलाय. बरं, इतकंच होऊन थांबलं तर स्वतः सुमित्राने जानकी एंटरप्रायझेस म्हणजे सुमित्रा एंटरप्रायझेसला जानकी एंटरप्रायझेसमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेतलाय आणि त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंग यांना तर पूर्णपणे बेदखल करण्याची अट पण ठेवलेली आहे. आणि त्यातच मृत्यूपत्राचं एक वेगळं सत्य समोर आले. पार्वती या सगळ्याची मालकीण होती आणि पार्वतीनंतर जमीन जुमला, दोन फार्म हाऊस, कंपनी, घर आणि अजून जी काही स्थावर मालमत्ता, दागिने या सगळ्याची जानकी आणि ऋषिकेश एकमेव वारसदार आहेत. हे सत्यसुद्धा उलगडलंय. हे सगळं कसं झालंय, काय झालंय आणि सगळ्यात महत्त्वाचे सारंगचे डोळे उघडण्यासाठी आजीने चांगलंच ऐश्वर्याला खडसावलं कसं, सगळं सगळं पाहूया. आता सुमित्रा आणि नाना उठतात. आजी, तुम्ही ही बाटली चोरायला आला होतात ना? ही बाटली तुम्ही नष्ट करणार होतात ना? आजी म्हणते नाही नाही. यावरती सुमित्रा म्हणजे म्हणजे आई तू? यावरती आजी गडबडते आणि नाही नाही ग सुमित्रे, मी काही नाही. आणि सुमित्राला आत्तापर्यंत आपले जे कान आजीने भरलेले असतात ते आठवतं. सख्ख, सावत्र, ऋषिकेश, जानकी कशा प्रकारे तुझी मुलं नाही आहेत हे सगळं आठवतं. आणि आता सुमित्रा म्हणायला लागते, आई आत्तापर्यंत तू माझे कान भरत आलीस आणि आज आज तुला बरं वाटत नाहीये, नानांना बरं वाटावं म्हणून बरं वाटत नाहीये का तुला? तू नानांना बरं होण्यासाठी तयारच नाहीयेस का? यावरती आता इकडे जानकी सांगते, आई या सगळ्यामध्ये जे काही आहे ना ते आजींच्या हातून करवून घेतलं जात आहे. आणि आजी तुम्हाला माहिती आहे का, ही बाटलीमध्ये फक्त रंगीत पाणी होतं, आमचा डाव वेगळाच होता. या सगळ्यामध्ये तुमच्यासमोर आम्ही फक्त पाणी हे औषध आहे असं सांगितलं आणि म्हणून तुम्ही इकडे आलात ना ही बाटली फोडायला. यावरती सुमित्रा म्हणते, आई तू यांच्या जीवावरती उठलेस हे मला माहीत नव्हतं. आजी म्हणते, नाही ग, मी सगळं हे नाही की माझ्याकडून हे सगळं करवून घेण्यात आलंय. यावरती सुमित्रा म्हणते, बोल कुणी करवून घेण्यात आलं? यावरती जानकी म्हणते, आजी बोला, आता हीच वेळ आहे, या वेळेला जर तुम्ही नाव घेतलं नाहीत तर तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये अडकाल. ही गोष्ट तुमच्या लक्षात येते आहे का? आजी म्हणते, ऐश्वर्याने ऐश्वर्याने मला ह्या सगळ्यामध्ये ती बाटली चोरायला सांगितली. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, आणि तू चोरायला आलीस?
आई आता बाद झालं, तू या घरात नाही राहू शकत. या घरात जे काही रामायण महाभारत चाललंय ना त्याला कुठेतरी तू सुद्धा जबाबदार आहेस, त्यामुळे तू या घरात राहू शकत नाहीस. आई तू निघ इथून आत्ताच्या आत्ता. असं म्हटल्यावरती आता आजी रडायला लागते. सुमित्रे अगं मी या वयामध्ये कुठे जाऊ? यावरती सुमित्रा म्हणते आजी तुला जे काय करायचं आई ते कर, पण तू इथे थांबू शकत नाहीस. यावरती जानकी म्हणते ऐका नाही, आजींना असं घराबाहेर काढणं चुकीचं आहे. सुमित्रा म्हणते नाही जानकी, माझ्या घरामध्ये आता हे असे वादविवाद मला नको आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नाना सांगायला लागतात ऐश्वर्या ऐश्वर्या. तर आता सुमित्रा म्हणायला लागते बाद झालं, मला आता या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद नको आहेत, चल तू इथून निघून जा, बाद झालं, मला या घरामध्ये आता हे सगळं चाललंय ना हे थांबवायचं आहे. यावरती जानकी म्हणते थांबा आजी, तुम्हाला एक संधी मिळेल, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला आमची साथ द्यावी लागेल. यावरती आजी म्हणते मी तुमची साथ द्यायला तयार आहे. जानकी म्हणते चला आत्ताच्या आत्ता ऐश्वर्याचे भांडेफोड करूया. असं म्हणत आजीसुद्धा जानकीची साथ देते आणि जानकीसोबत ऐश्वर्याच्या रूममध्ये जायला निघते. इकडे तोपर्यंत सारंग ऐश्वर्याला सांगत असतो, ऐश्वर्या अहो पिझ्झा खा ना, ऐश्वर्या किती छान पिझ्झा आहे. ऐश्वर्या चिडलेली असते, मी आजीला काम सांगितलंय, तुमचं काय चाललंय, तुम्ही रिकामटेकडे बसून बसून खा पिझ्झा, इथे मला किती टेन्शन आहे तुम्हाला कळतंय का, तुम्हाला कसं कळणार हो माझ्या टेन्शनबद्दल. असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग म्हणतो ऐका ना, अहो असं काय करताय ऐश्वर्या, ऐश्वर्या ऐका ना, एक पिझ्झाचा तुकडा खा ना. ऐश्वर्या म्हणते थांबा, आजी आल्याशिवाय मला आता काही गोड लागणार नाही, मी आजीला जे काम सांगितले ते पूर्ण व्हायला पाहिजे. तोपर्यंत आजी तिकडे येते आणि आता इकडे ऐश्वर्या बोलायला लागते, आजी कुठे होतात तुम्ही, मी तुमची किती वेळ वाट पाहते. आजी आता श श गप्प बस गप्प बस असं बोलत असताना जानकी येते आणि आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते काय झालं, आपला प्लॅन झाला का यशस्वी? यावरती जानकी येते आणि प्लॅन तर यशस्वी झालेला आहे, पण तुझा नाही आमचा काय असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग म्हणायला लागतो जानकी वहिनी काय आहे हे सगळं, म्हणजे तुझा आणि आजीचा प्लॅन कसला प्लॅन? यावरती जानकी सांगायला लागते भाऊजी ऐश्वर्याला विचारा ना, नानांच्या रूममध्ये त्यांची वाचा परत येण्याचं औषध चोरण्यासाठी आजीला का पाठवलं तिने ते? यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच लगेचच सारंग विचारायला लागतो ऐश्वर्या का केलं तुम्ही हे सगळं, म्हणजे आजीचा वापर करून तुम्ही या सगळ्यामध्ये आता म्हणजे औषध गायब केलं? यावरती ऐश्वर्या सांगते नाही नाही मी काही नाही केलं. आजी म्हणते हो, हिनेच मला सांगितलं होतं की औषध गायब करायला, म्हणून मी गेले होते. आता ऐश्वर्या पलटी मारते, सारंग तुमचं माझ्यावरती विश्वास नाही आहे का? आजीने या सगळ्यामध्ये खोटं बोलतायत, यांनाच मी कोणत्याही मला माहीत पण नव्हतं हो औषधाचं काय, ह्या काय ऐकून गेल्या असतील आणि ह्यांनी जानकी वहिनीच्या इथे काय ऐकलं असेल तर मला काय माहिती, मी का औषध गायब करायला सांगू? आजी खोटरडं बोलतायत. यावरती आजी म्हणते काय ग गुंडे, मी तुला आत्तापर्यंत घरच्यांच्या विरोधात जाऊन दरवेळेला साथ दिली, मी तुला प्रत्येक वेळेला हे करत आले आणि तू तू मात्र आज मला तोंडघशी पाडतीयस. अगं लाज नाही का वाटत? बाद झालं, आजपासून तुझी कोणतीही मदत मी करणार नाहीये. आजपासून तुझा माझा संबंध नाही, मी तुझ्या सावलीला पण उभं राहणार नाही. असं म्हणत चिडलेली आजी आता ऐश्वर्याच्या विरोधात होते आणि तिकडून निघत जाते. ऐश्वर्याला आपल्या हातामधला एक माणूस गेलाय आणि दुसरा जाणार असतो तो म्हणजे सारंग. कारण सारंगला कळतं की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आजी बोलते तेच खरं आहे, ऐश्वर्यानेच ती हे गायब करायला सांगितले. आजी म्हणते मी कधीही आता तुझी साथ देणार नाही आणि यापुढे तुझ्या सावलीला पण उभं राहणार नाही. जानकी चल, असं म्हणत आजी जानकीला घेऊन जाते. जानकीच्या चेहऱ्यावरती एक आनंद असतो आजीला आपल्या बाजूने केल्याचा. आणि त्यानंतर मग आता जानकी म्हणते काय गं पिझ्झा खातेस का? मी भरवलेली पुरणपोळी अजून तुला पचली नाही वाटते. ठीक आहे, आजी आज तुझ्या विरोधात झालेत, सारंग भाऊजी उद्या होतील आणि आता तू एकटी पडशील. तोपर्यंत जानकी आपल्या रूममध्ये हे सगळं करून येते आणि तिला ऋषिकेश विचारायला लागतो, काय गं जानकी, काय करायला गेली होतीस तू? यावरती जानकी सांगते, खरं सांगू का तर घरामधली जळमटं जी सगळी वाढलेत ना ती जळमटं कमी करण्यासाठी गेले होते. घरामध्ये घाण मला आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे ना. यावरती मग आता इकडे ऋषिकेश म्हणतो, तुझं ह्या घरामध्ये आल्यापासून काय चाललंय ना ते मला सगळं चांगलंच समजतंय जानकी. तू जे काही वागतेस ना त्यामुळे या घरामधल्या अडचणी सगळ्या कमी होत चालल्यात. जानकी म्हणते, पण अजूनही मला या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याची भांडेफोड करायचीच आहे, बरीचशी अजून गोष्टी आहेत. आजी तर आपल्या बाजूने झाल्यात, तुम्हाला आता विश्वास पटला ना की आजी माझ्या बाजूने आहेत? ऋषिकेश म्हणतो हो. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी आता इकडे सारंग रूममध्ये असतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग मला एक ब्लॅक कॉफी पाठवाल का? सारंग म्हणतो का? यावरती ऐश्वर्या म्हणते, अहो म्हणजे माझी कंबरेला जरा उसळ भरले ना, म्हणून मला या सगळ्यामध्ये आता ब्लॅक कॉफी हवी आहे. म्हणजे माझ्या कमरेची उसळ इतकी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे ना, पण त्या लोकांना मी सांगितले ना मी उठू शकत नाही आहे बेडवरून, मग मी खाली कशी जाऊ? यावरती सारंग म्हणतो, तुम्हाला जर का कॉफी हवी असेल तर खाली जा, भूक लागली असेल तर पिझ्झाचा तुकडा खालचा पडलाय तो खा, मला नका सांगू. यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही का असं बोलताय माझ्यासोबत? यावरती सारंग म्हणतो, मग मी काय बोलू? तुम्ही आजीला कितीही खोटं पाडण्याचा प्रयत्न केला असलात ना तरी मला समजलंय की तुम्हीच नानांचं औषध गायब करण्यासाठी आजीला पाठवलं. म्हणजे तुम्ही काल खोटं बोललात हे मी ओळखलेलं आहे, कारण आजी या सगळ्यामध्ये खोटं बोलत नव्हती हे मला समजत होतं. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग तुमचा माझ्यावरती विश्वास नाही? यावरती सारंग म्हणतो, बिलकुल नाही. नशीब काल जानकी वहिनीने या सगळ्या प म्हणजे प्रकरणावरती आव म्हणजे प्रकाश टाकला, नाहीतर तुम्ही हेच सगळं करत बसला असतात. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय सारखं जानकी जानकी, सॉरी म्हणजे माझं टोन चुकलं. ऐश्वर्या थोडीशी नॉर्मल झालेली असते. आणि त्यानंतर मग आता इकडे सारंग म्हणायला लागतो, पण आता नाही, आता मी तुमच्या बोलण्यात येणार नाही. काय नाही केलं मी? तुमचं बोलणं ऐकून मी आईच्या विरोधात गेलो, तुमचं बोलणं ऐकून मी चिटिंग केली स्पर्धेच्या ठिकाणी, तुमचं बोलणं ऐकून ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांची सगळी प्रॉपर्टी काढून घेतली आणि त्यांना या सगळ्यामध्ये अडकवत आलो प्रत्येक वेळेला. पण आत्ता तुमचं मी काही म्हणणं ऐकणार नाहीये. माझ्याच घरात चोरी करायला लावण्या इथपर्यंत तुम्ही या सगळ्यामध्ये मला आता खालच्या पातळीला आणलं. काय नाही केलं मी? तुमची सावली बनून राहिलो, जे करत राहिला तो अपमान सहन करत राहिलो, पण तुम्ही तुम्ही तर या सगळ्यामध्ये एकदम पुढच्या निघालात, माझ्याच वडिलांना मारण्यासाठी निघालात. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय? मी का नानांना मारेन? माझा काय संबंध नानांना मारण्याचा? असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग म्हणतो, बस झालं, इतकं पण खोटं बोलू नका. आज जानकी वहिनीमुळे सगळं उघडकीला आलेलं आहे, तुमचं सगळं भांडं फुटलंय. यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय? अहो ती बॉटल मी गायब करायला सांगितली होती. सारंग म्हणतो, मग आता कसं बोललात? यावरती ऐश्वर्या म्हणते, पण माझं प्लॅनिंग तरी ऐका. मला असं वाटलं होतं की त्या बॉटलमध्ये विष आहे. म्हणजे मला सांगा, जो कोणी आता एखाद्याला मारण्याचा प्रयत्न करेल तोच त्याला वाचवण्याचा कसा प्रयत्न करेल? हे माझ्या डोक्यात आलं म्हणून मी आजींना पाठवलं. आजींना पाठवून म्हणूनच मी सांगितलं की या सगळ्यामध्ये बाटलीमध्ये विष असू शकतं, तुम्ही ती बाटली म्हणून गायब करा. पण आजी आयत्या वेळेला पचकल्या आणि मग तिथे मला हे सगळं बोलायचं नव्हतं म्हणून मी हे सगळं बोलले. यावरती सारंग आता म्हणायला लागतो, काय विष? त्या बाटलीमध्ये विष आणि जानकी वहिनी? शक्यच नाही, जानकी वहिनी त्या बाटलीत विष टाकणारच नाही. ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय? मी नानांना वाचवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला वाटलं तरी कसं की मी नानांना मारेन म्हणून? नाही नाही, मी नानांना बिलकुल मारण्याचा प्रयत्न नाही केला. सारंग तुमचा गैरसमज झालाय, हा पहिला गैरसमज दूर करा. सारंग आता विचार करायला लागतो. इकडे तोपर्यंत जानकीने सगळ्यांसाठी गरम गरम थालीपीठ बनवलेले असतात आणि सौमित्र भाऊजी हे काय, तुम्ही तर थालीपीठ खातच नाही आहेत. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी मी ऑलरेडी तीन थालीपीठं खाल्लीत. जानकी म्हणते, पाच ते सहा थालीपीठं खाणारे माझे भाऊजी आज तीन थालीपीठावर थांबले. नाही नाही, चांगले नाही का झालेत थालीपीठ, सांगा बरं तुम्ही. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, एकदम अप्रतिम. जानकी सांगते, मग अजून दोन थालीपीठ खाल्लेच पाहिजेत. असं म्हणत ती आता थालीपीठ त्याला द्यायला लागते. तोपर्यंत तिकडे आता आजी येते आणि आता त्याच वेळेला आजी म्हणते, जानकी थालीपीठ बनवलेस? यावरती जानकी म्हणते, आजी बसा ना तुम्ही पण, तुम्हाला सुद्धा मी थालीपीठ देते. यावरती आजी म्हणते, बिलकुल नाही, आज न मी थालीपीठ तुझ्या हातचं खाणार नाही तर तू माझ्या हातचं थालीपीठ खायचं आहेस, कळतंय का तुला? म्हणजे आता मी तुला थालीपीठ देणार आहे, ते सुद्धा आता गरमागरम माझ्या हाताने बनवलेलं. आजीचा बदललेला हा सगळा रुपडा पाहून सगळ्यांना धक्काच बसतो.
आजी म्हणते, काय बघताय? तुम्हाला काय वाटलं मला थालीपीठ बनवता येत नाही का? असं काही नाही आहे, मला थालीपीठ बनवता येतं आणि मी थालीपीठ बनवते आहे, असं म्हणत आजी या सगळ्यामध्ये आता थालीपीठ बनवायला जाते. सगळ्यांना आश्चर्यच वाटतं की जानकी वहिनीने जादू तरी काय केले की आजी एका क्षणात बदलले. त्यावरती सौमित्र म्हणतो, जादूगार वहिनी आज काय केलेत तरी काय? अवंतिका म्हणते, वहिनी नक्की हे काय घडलंय, म्हणजे आजी इतकी का बदलले, काय जादू काय तुमची? यावरती जानकी सांगते, आजी तर बदलले पण जादूगाराने आपली जादू सांगितली तर मज्जा काय नाही ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये माझी जादू तुम्हाला कुणालाही कळणार सुद्धा नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच ती सौमित्राकडे पाहते आणि आता सौमित्र तिला इशारा करतो की या सगळ्यामध्ये आपल्याला दादाशी विषय काढायला पाहिजे. त्यावेळेला आता लगेच जानकी म्हणायला लागते, अवंतिका मला आणि सौमित्र भाऊजींना आम्हाला तिघांना तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती मग आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, मग बोला की, असं म्हणत विषय आता पुढे निघतो. तोपर्यंत ऐश्वर्या रडायला लागते. ऐश्वर्याचे अश्रू पाहिल्यावरती बायकोचा बैल पाघळला. ऐश्वर्या म्हणते, मग मी एवढं सगळं करते आहे तुमच्या घरासाठी आणि तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला नानांचा जीव घेण्यासाठी तुम्ही सांगितलं, बोलताय मला की मी नानांचा जीव घेईन. तुम्हाला असं वाटलंच कसं की मी नानांचा जीव घेण्यासाठी तयार होईन? नाही, तुम्ही माझ्यावरती विश्वासच ठेवलेला नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, ऐश्वर्या जर तुम्ही रडलात तर मला सुद्धा रडू येईल. यावरती ऐश्वर्या म्हणते, ती जानकी आपली टीम तोडते. काल तिने आजींना या सगळ्यातून आपल्यापासून लांब केलं, आज ती तुम्हाला माझ्यापासून लांब करून गेले. काल ती मला धमकीच देऊन गेली की एक एक करत तुझी सगळी माणसं तुझ्यापासून तोडून टाकेन. असं म्हटल्यावर ती सारंग म्हणतो, नाही नाही, तुम्हाला कोणत्या गोष्टीची खंत आहे की आजी आपल्या टीममधून निघून गेल्याची ना? तुम्ही काही काळजी करू नका, जोपर्यंत मी आजीला आपल्या टीममध्ये परत आणत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आजी माझ्यावरती खूप प्रेम करते आणि मला गुंड्या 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 म्हणत असते, त्यामुळे हा गुंड्या आता काय करतोय बघा. आजीला या सगळ्यामध्ये आपल्या टीममध्ये परत आणणार, पुन्हा एक आपली टीम तयार होणार आणि आता पुन्हा एकदा जानकी वहिनीच्या विरोधात आपण उभं राहणार. ऐश्वर्या म्हणते, सारंग मला माहिती होतं की तुम्ही या सगळ्यामध्ये माझी साथ देणारच. असं म्हणत ऐश्वर्या परत त्या बैलाला आपल्या मागे आणते आणि सुटकेचा निश्वास सोडते. नशीब हा गेला, नाहीतर अजून ह्याला एंटरटेन करत बसायला लागलं असतं. तोपर्यंत इकडे आता सारंग खाली येत असतो आणि ह्या तिघांचं बोलणं चालू असतं. त्यावेळेला आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, दादा तुझी कंपनी तू आता चालू करतोयस, तर मला काय वाटतं माहिती आहे का, तुझ्या कंपनीसाठी लीगल ॲडवायझर म्हणून वकील अपॉइंट करायला पाहिजे. जानकी म्हणते हो, म्हणजे एखादी वकिलीण किंवा एखादा वकील, काय वाटतं तुम्हाला? मला असं वाटतं की आपल्या कंपनीच्या लीगल ॲडवायझरसाठी आपण अवंतिका रणदिवे हिची निवड केली तर? असं म्हणत ती आता अवंतिकाचं नाव ऋषिकेशच्या समोर प्रेफर करते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो याच्यामध्ये इतकं घाबरण्यासारखं काय आहे? जर आपल्या कंपनीला एखादी चांगली ॲडवायझर मिळत असेल तर मी का नाकारेन? अवंतिका, तू माझ्या कंपनीची लीगल ॲडवायझर होऊ शकतेस. अवंतिका म्हणते thank you thank you thank you so much वहिनी. जानकी म्हणते हे बघ, नुसतं thank you म्हणून चालणार नाही आहे हं, म्हणजे मला पार्टी हवे. यावरती अवंतिका म्हणते तू काळजीच करू नका वहिनी, मी नक्कीच तुम्हाला पार्टी देणार. तोपर्यंत आता मात्र इकडे ऋषिकेशला लगेचच सांगायला लागते, सौमित्र सांगायला लागतो की दादा आपल्याला आता ऑफिस सुरू करायला पाहिजे. यावरती ऋषिकेश म्हणतो कुठे ऑफिस सुरू करणार, नवीन ऑफिससाठी जागा बघायला पाहिजे. यावरती सौमित्र म्हणतो असं काय करतोयस, आपलं जुनं ऑफिस आहे ना. यावरती ऋषिकेश म्हणतो ते ते ऑफिस माझं नाही आहे. यावरती जानकी तिकडे येते आणि असं काय करताय, अहो आपण कालच ते सगळी वसियत वाचली ना, त्याच्यामध्ये घर, कंपनी, सगळी जमीन जुमला, सगळी आपलं हे तुमच्याच नावावरती आहे, मग तुम्ही जर का जबाबदारी आता हे सगळं टाकलीत तर कसं होईल? आणि आता त्याच वेळेला ऋषिकेश म्हणतो नाही, मला ही जबाबदारी घ्यायची नाही आहे. सारंग तिकडे येतो आणि जानकी वहिनी कान भरते का दादाचे, म्हणजे प्रॉपर्टी सगळी त्याच्या नावावरती आहे सांगून त्याला या सगळ्यामध्ये आमच्या विरुद्ध फितवती आहे का? ऐश्वर्या बरोबरच बोलत होत्या. असं म्हणत असतानाच इकडे आता ऋषिकेश म्हणतो ठीक आहे, मी त्या ऑफिसमध्ये आता माझं ऑफिस थाटायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, सुमित्रा एंटरप्राइजेस हे नाव त्या कंपनीचं राहणार नाही, त्या कंपनीचं नाव असेल जानकी एंटरप्राइजेस. यावरती मग आता जानकी या गोष्टीला तयार होत नाही तर सौमित्र सांगायला लागतो अगं वहिनी असं काय करतेस, म्हणजे खरं तर आपण सुमित्रा कम एंटरप्राइजेस ही कंपनी बुडीतच आहे ना, तर त्या कंपनीला जानकी एंटरप्राइजेसने टेक ओव्हर केलं असं दाखवून आपण जानकी एंटरप्राइजेस सुरू करू शकतो. असं म्हटल्यावरती अवंतिका म्हणते हां, हा बेस्ट उपाय आहे. त्यावरती जानकी सांगते हे बघा, पण मला हे पटत नाही आहे, मला असं वाटते की आपण एकदा आईंसोबत बोलून घेऊया आणि त्यानंतरच सगळं ठरवूया. तोपर्यंत सुमित्रा येते आणि मी सगळं ऐकलेलं आहे. काय, माझ्या कंपनीला जानकीचं नाव, इतकं सगळं इकडे चाललेलं आहे, तुम्ही हे जे काही करताय ना ते सगळं मला मला मान्य आहे. असं सारंगला वाटतं की आई चिडले, पण खरं तर सुमित्राने या सगळ्यामध्ये सगळ्यांनाच म्हणजे मुद्दामच हे सगळं केलेलं असतं. जानकी म्हणते आई अहो तुम्ही किती घाबरवलं मला. यावरती सुमित्रा म्हणते हे बघ, माझी काहीही हट हरकत नाही आहे की या कंपनीला तुझं नाव दिलं तर. या सगळ्यामध्ये ना कंपनी ऋषिकेशने उभी केली, ऋषिकेशने ही कंपनी वाढवली, ऋषिकेशनेच या कंपनीला मोठं केलं, पण सारंग आणि ऐश्वर्या यांनी वेळोवेळी ही कंपनी डुबवण्याचंच काम केलं. म्हणून मला आता फक्त काळजी वाटते आणि या सगळ्यामध्ये माझी फक्त एक अट आहे, की ज्या वेळेला तुम्ही कंपनीचे कोणतेही निर्णय घ्याल, कंपनीमध्ये काहीही करायचं ठरवाल ना, त्यावेळेला फक्त तुम्ही मला सांगाल, बास माझी इतकीच अट आहे. जानकी म्हणते, आई अहो असं काय करताय, हक्काने आम्ही सगळं तुम्हाला सांगू, तुम्ही कोणतीही काळजी करू नका, मला आशीर्वाद द्या. असं म्हणत जानकी आशीर्वाद घेते. पण ऋषिकेशला काही गोष्टी खटकलेल्या असतात आणि तो या सगळ्यामध्ये सुमित्राकडे पाहत पण नसतो. आणि त्याच वेळेला सुमित्रा म्हणते, तुमच्या कंपनीची अशीच भरभराट होऊ दे आणि आता ही कंपनी अशीच नावारूपाला येऊ दे. असं म्हणत असताना आता इकडे सुमित्रा जानकीला आशीर्वाद देते. पण मृत्यूपत्रामधली गोम खूप महत्त्वाची असते, कारण एकूण एक प्रॉपर्टीवरती आता ऋषिकेशचा हक्क असतो आणि ऋषिकेश आता जानकीच्या कुठल्याही बोलण्यात येणार नसतो. त्यामुळे ऋषिकेश प्रत्येक गोष्टीकडे तटस्थ पाहत असतो, कारण एकदा त्याचं तोंड भाजलेलं असतं, त्यामुळे दुधाने तोंड भाजलं असतं तरी ताक सुद्धा तो आता फुंकून फुंकून पिणार असतो. इकडे ऋषिकेश रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती तो जानकीला सांगतो, तुला कळतंय का सुमित्राबाईंनी काय केलं ते? यावरती जानकी म्हणते, काय केलं? ऋषिकेश सांगतो, अगं कंपनी आपली, आपण निर्णय घेणार, आपण तिला हे करणार, पण यांना विचारून निर्णय घ्यायचे, कळतंय का तुला? म्हणजे तुम्ही मला सांगा, म्हणजे मला विचारा आधी जे काही असेल ते, का यांना का विचारा, ही अट टाकून त्यांना काय सिद्ध करायचं आहे? जानकी म्हणते, अहो असं काय बोलताय, आईंनी सहज बोलले असतील. यावरती ऋषिकेश म्हणतो, बिलकुल नाही, सुमित्राबाई कोणतीही गोष्ट सहज साधी सोपी करतील का, त्यांना सगळं सांगून करा असं त्यांचं म्हणणं होतं. जानकीला हे म्हणणं पटत नसलं तरी यावेळेला ऋषिकेश अलर्ट असतो. कोणत्याही बाबतीत त्याला आता काहीही रिस्क घ्यायची नसते आणि मुळात हातात सत्ता असते. सगळी प्रॉपर्टी, जी प्रॉपर्टी रणदिव्यांची आहे ती सगळी ऋषिकेश वारसदार असतं. तोपर्यंत इकडे आता सारंग रूममध्ये येतो आणि ऐश्वर्या त्याला अशी काही गोष्ट सांगते, त्यावेळेला सारंग म्हणतो, अच्छा म्हणजे अजूनही प्रॉपर्टी आपल्याकडे यायला एक चान्स आहे तर. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, मग काय, अजूनही चान्स आहे. या सगळ्यामध्ये आता आपण काहीतरी असं केलं पाहिजे की आई तुमच्या बाजूने असतील. यावरती सारंग म्हणतो, काळजीच करू नका, आईला गोड गोड बोलून मी माझ्या ताब्यात कसा घेतो ते बघा. आई आणि आजी आपल्या बाजूने येतील आणि ज्या वेळेला आई माझ्या मुठीत येईल ना त्यावेळेला ही प्रॉपर्टी आपल्याला ताब्यात घ्यायला काहीच कठीण नाही आहे. म्हणजे आता इकडे ऐश्वर्याचं नाटक चालू असतं कंपनी आणि घर आपल्या ताब्यात पुन्हा घ्यायला, पण यावेळेला ऋषिकेश कुणालाही ऐकणार नसतो, ना सुमित्राला ऐकणार नसतो, ना कुणाला ऐकणार नसतो आणि त्यामुळे ही प्रॉपर्टी यांच्या घशात जाण्याचा प्रश्नच येणार नसतो. आता नक्की या दोघांचा डाव काय आहे, ही प्रॉपर्टी ताब्यात घेण्यासाठी नवीन काय योजना आखणार आहेत हे मात्र येणाऱ्या भागातच.